आनंदी पालकत्व या सिरीजमधला आजचा पहिला व्हिडिओ जो आहे त्या व्हिडिओचं शीर्षक आहे गर्भपूर्व अवस्थेमध्येही मूल शिकतं. आपण हे नक्की ऐकलं असेल की लग्न झालं की घरातली मोठी माणसं आता मग गुड न्यूज कधी देणार असं तुम्हाला विचारत असतात. आणि बऱ्याच वेळेला जे जोडपं असतं ते म्हणतं की आम्ही चान्स घेणार आहोत. पण पालकांनो, एक पक्कं लक्षात ठेवा, pregnancy is not by chance but by choice. मूल जन्माला घालण्यापूर्वी तुम्ही शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम आहात का, तर आणि तरच मुलाचा जन्म ठरवण्यासाठी तुम्ही पुढे जायला हरकत नाही. असं म्हणतात की मूल गर्भावस्थेपासून शिकत असतं आणि याचा एक दाखला किंवा उदाहरण म्हणजे अमेरिकेमध्ये एक माता ज्यावेळेला प्रेग्नंट होती आणि 5व्या महिन्यात ती जेव्हा तपासणीला गेली त्यावेळेला डॉक्टरांनी तिला सांगितलं की तुझ्या पोटातल्या बाळाला स्पायनल बायफिडा म्हणजे मणक्याचा विकार झालेला आहे आणि आपल्याला आता पोटात असतानाच त्याच्यावरती उपचार करावे लागणार आहेत. मातेला त्यांनी विचारलं की आपल्याला ऑपरेट करावं लागणार आहे, तुमची तयारी आहे का? तिने पूर्ण विचार केला आणि ती अतिशय धीराने या गोष्टीला सामोरं गेली. ज्या वेळेला या पोटातल्या बाळाचं ऑपरेशन करण्यात आलं त्यावेळेला अमेरिकेच्या पद्धतीप्रमाणे त्याचं चित्रीकरण करण्यात येत होतं आणि त्या चित्रीकरणामध्ये एक अत्यंत आश्चर्यकारक अशी गोष्ट दिसली, ती म्हणजे डॉक्टर ब्रुनर यांचं बोट, त्यांची करंगळी त्या छोट्या बाळाने घट्ट धरून ठेवली होती. जणू काही ते असं म्हणत होतं की डॉक्टर काका मला वाचवा, मला जगायचं आहे. आपल्याला हे नक्की ठाऊक असेल की ज्यावेळेला बाळ पोटात असतं त्यावेळेला आईच्या सगळ्या संवेदनांशी ते जोडलेलं असतं. तुम्ही हे लक्षात घ्या की जर आईला इंजेक्शन टोचलं गेलं तर बाळ आतमध्ये अंग आक्रसून घेतं. आईचा जसा मूड असेल त्याचे सगळे परिणाम चांगले आणि वाईट हे त्या बाळावर होत असतात. कारण बाळाचं अन्न, खाणंपिणं, त्याचं श्वास घेणं, त्याच्या सगळ्या भावभावना या आईशी जोडलेल्या असतात. म्हणून तुमच्या घरामध्ये जर कोणी प्रेग्नंट किंवा गर्भवती स्त्री असेल तर तिचं मानसिक, शारीरिक, भावनिक आरोग्य जपणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. कारण गर्भ असणं किंवा गर्भावस्थेमध्ये असलेलं बाळ हे तेव्हापासून शिकत असतं. तुम्ही ज्या प्रकारचे संस्कार किंवा ज्या प्रकारची ट्रीटमेंट, ज्या प्रकारची वागणूक तुम्ही त्या गर्भवती स्त्रीला द्याल त्याचा थेट परिणाम तुमच्या बाळाच्यावरती होत असतो. म्हणून लक्षात घ्या की pregnancy is not by chance but by choice. आणि गर्भपूर्व अवस्थेपासूनच मूल शिकायला सुरुवात करत असतं. त्यामुळे आपल्या सगळ्यांवरती ही जबाबदारी आहे की गर्भवती स्त्रीला आपण आनंदी ठेवलं पाहिजे. धन्यवाद.